सगळा चिखल आला.
सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी भुईबावडा व करूळ घाटात ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला. मुसळधार पावसामुळे भुईबावडा घाटात दोन ठिकाणी मोठी दरड कोसळली होती. त्यामुळे कोल्हापूरकडे जाणारी व येणारी वाहतूक ठप्प झाल्यानं प्रवासी गाड्यांसह मालवाहतूक करणारे ट्रक, टेम्पो घाटात अडकून पडले होते. सोमवारी सायंकाळी उशिरा सह्याद्री पट्ट्यातील गावांसह दोन्ही घाटात मुसळधार पाऊस कोसळला. घाटात दरडी कोसळल्यामुळे एस टी गाड्यांसह अन्य वाहने अडकून पडली होती. दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
घ्या छत्री घ्या.